Welcome social media family. आपले आजचे ग्राहक मित्र कोणत्या गावचे आहे पाहूयात. दोन कस्टमर आपले लोकलच आहेत, दुसरी दोन मुलं बसली ती. आपलं बाजीगर चहाच्या दुकानात वडापावचा आस्वाद घ्यायला चाललाय. कुठल्या गावचं आहे? ओडूज मांडवे. हे मित्र तुमचं काय बोलत नाहीत का? दोघं एकाच गावचं आहे ना? व्हिडिओ वगैरे पाहता का?
बघतो की.
आपलं
व्हिडिओ तुमच्या अगोदर. म्हणला मग इथं जाऊया चहा प्यायला.
हा, झालं का?
हा.
ओके ओके वडापाव घेतला तुम्ही, कसा वाटला?
एक नंबर.
नक्की खरं ना? तर तुम्ही आता आपल्या वडापावचा आस्वाद घेतला, त्यानंतर चहाचा घेत आहे. चहा कसा वाटला? भारी वाटला? नक्की तुमच्या मित्रांनाही सांगा, इकडं प्रवास करत असताना आपल्या बाजीगर चहाला भेट द्या.
विटा रोडला गारडी गावात आम्ही रील्स बघितलेली Baazigar Chaiwala. मग हा म्हणला आज जाऊया जाताना, मग आलो आम्ही. तर एक नंबर चहा आहे, तुम्ही पण या.
धन्यवाद, thank you. Social media मित्रांनो, ह्यांनी भेट दिली, नंबर आहे तुमचा. तुम्ही ही प्रवास करत असाल तर विटा महिने दरम्यान गारडीमध्ये नक्की आपल्या बाजीगर चहाला भेट द्या.